आघाडीचे सर्व पदाधिकारी, सौ मनीषाताई गवळे यांना सुद्धा विनंती करतो, कृपया आपण मंचावरती यावं. सौ शार्मलीताई निलेश भाऊ रायमुलकर यांना सुद्धा विनंती करतो, कृपया आपण मंचावरती यावं. महिला आघाडी जिल्हा प्रमुख आशाताई झोरे यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यावं. मंडळी, आज या ठिकाणी आपण जे भव्य दिव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे, आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्रीमान्य डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्यानं विजयी करण्याच्या यानं आपण या ठिकाणी या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी मी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संतोष भाऊ मापारी यांना विनंती करतो. आजच्या या प्रचार रॅली सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव सानप यांनी आपलं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो. उपस्थित शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव श्रीमान प्रकाशरावजी मापारी, गिरधरभाऊ ठाकरे, राष्ट्रवादी नेते मेहकर, सोना पाटील सुलताने, दशरथ भाऊ जायभाय, विजू काका मापारी, बहादूरसिंगजी जाधव, आबेद खान, गुलाबरावजी.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सानप साहेब, तोंडात खडीसाखर आणि डोक्यावर बर्फाची लादी आणि 15 वर्ष आमदार म्हणून नाही तर तुमचा कामदार म्हणून काम करणारे असे आमदार संजयजी रायमुलकर साहेब.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाश भाऊ मापारी, भगवानराव सानप साहेब, सुलताने साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बळीरामजी मापारी साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व बाहेर गावून आलेली मंडळी, मुख्यमंत्र्याच्या सर्व लाडक्या बहिणी आणि पत्रकार बांधव, आज या ठिकाणी आपल्याला 20 तारखेला दान करायचं आहे. दान दान कोणाला केलं पाहिजे, का केलं पाहिजे, कशा करता केलं पाहिजे? आपण ज्या वेळेस भगवंताकडे एखादी गोष्ट दान करायला जातो तर त्या भगवंतानं आपला कुठेतरी फायदा केलेला असतो, म्हणून भक्तिभावानं त्या ठिकाणी आपण दान करायला जातो. त्याच पद्धतीनं आपण आपल्याला काहीतरी मागायचं असतंय आणि आपल्याला काहीतरी मिळालेलं असतंय, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं किंवा दान करायचं आपण ठरवलेलं असतंय. आज या मेहकर मतदारसंघामध्ये हात दाखवा आणि गाडी थांबवा असे आदरणीय आमदार रायमुलकर साहेब आपल्याला लाभलेले आहेत. एक विकास पुरुष, एक जनसेवक या मतदारसंघातले आपण नशीबवान लोक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आता बरेच लोक बाहेरून आले. काल मेहकरच्या भाषणामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं की एका मुलाखतीमध्ये विरोधी पक्षाच्या उमेदवारानं त्या ठिकाणी सांगितलं की आमदार साहेब ढोंग करतात, सोंग करतात, परंतु काल माझ्या भाषणात त्यांना मी उत्तर त्या ठिकाणी दिलंय. अहो खरा ढोंग आमदार साहेब करत नाही, ढोंग आमदार साहेब करत नाही, ढोंग तुम्ही करा लागले, सोंग तुम्ही करा लागले, नाटक तुम्ही करा लागले. या मतदारसंघात येऊन तुम्ही एसीत बसले, 2 नंबरचा पैसा कमावला. आमदार होणं एवढं सोपं नाही. तुम्ही गळ्यात विणा घालता, हातात चपला घेता, डोक्यावर फेटा बांधता. असं केल्यानंतर तुम्हाला वाटतंय की मला वैष्णव संप्रदायात माझा जन्म झाला, असं त्या ठिकाणी या मतदारसंघातली जनता मानल्याशिवाय राहणार नाही. परंतु खरात साहेब, वैष्णव संप्रदाय कशाला म्हणतात? वैष्णव संप्रदायाचे नियम काय आहेत?
ठोकळ महाराज या ठिकाणी आमचे आहेत. माझा जन्म या वैष्णव संप्रदायात झालेला आहे. आमचे बळीभाऊ मामाचे चिरंजीव बऱ्याच वेळात लहानपणी मला मटण खायला ओढत नेत होते ताटावर. आमच्या वैष्णव संप्रदायात 12 दिवस झाले की गळ्यात माळ टाकतात, गळ्यात तुळशीची माळ, कपाळी चंदन टिळा, कपाळावर तुमचा अष्टगंध बुक्का, मुखात हरिनाम. तुम्हाला हरिपाठ आला पाहिजे, तुम्हाला देवाचं नामस्मरण करता आलं पाहिजे. त्याले त्या ठिकाणी म्हणतात वारकरी. असे सोंग ढोंग करून तुम्हाला त्या ठिकाणी मतं भेटणार नाही खरा, एवढं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. अरे आमच्या आमदार साहेबाची तुम्ही कोणत्याही परिस्थितीत त्या ठिकाणी बरोबरी करू शकत नाही. काल परवा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी भेटला होता, त्यानं सांगितलंय की ते आमदाराची बरोबरी मी करू शकत नाही, मी कुणीकडून बापा या भानगडीत पडलो, मला आता काही समजत नाही, समजून राहिलं नाही, काही उमजून राहिलं नाही, मोठं खराब काम आहे. अहो आमदार साहेबाच्या घरी जा तेवढेच लोक, गाडी चालले गाडी उभी केली तेवढेच लोक, झोपायला गेले तेवढेच लोक. आमदार खासदार होणं आपल्याला सुख वाटते, परंतु एवढं दुःखातलं काम आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. सोपा कार्यक्रम नाही. आमच्या बळीभाऊचे आदेश आले, मी पहिलंच सांगितलं होतं माझं 2 आणि 3 मिनिटात आटपत नाही, परंतु आता मामाच्या चिरंजीवाचे आदेश असल्यामुळं मी एक ओवी फक्त या ठिकाणी बोलतो. यश बाहेरून येऊन दुसऱ्याच्या दारात वाजवू नका परात, बाहेरून येऊन दुसऱ्याच्या दारात वाजवू नका परात. जनता रायमुलकरा सोबत आहे, ध्यानात ठेवा खरा. महायुतीचा हा आमचा उमेदवार, महायुतीचा हा आमचा उमेदवार चौकार मारून करणार बाउंड्री पार. लीड त्यांचा पाहून, लीड त्यांचा पाहून भरल धडकी उरात. अरे लीड त्यांचा पाहून भरल धडकी उरात. जनता रायमुलकरा सोबत आहे, ध्यानात ठेवा खरा. लहान थोर कामाला लागले, लहान थोर कामाला लागले, गावा गावातील वस्ती जागली. लहान थोर कामाला लागले, गावा गावातली वस्ती जागली. रायमुलकराचे गाणं ही जनता गाईल सुरात, जनता रायमुलकरा सोबत आहे, ध्यानात ठेवा खरा. जय हिंद, जय राष्ट्र.
धन्यवाद गिरधर भाऊ. तसेच या ठिकाणी श्री माननीय अनिल भाऊ मापारी, डॉक्टर अनिल भाऊ मापारी, नगरसेवक लोणार, श्री माननीय राहुल भाऊ मापारी, शिवसेना नेते लोणार, श्री माननीय अशोकरावजी वारे, शिव पाटील तेजा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.